तर नमस्कार मित्रांनो, हा आहे सॉलिसचा सत्तावन्न चोवीस मॉडेल. हा tractor सत्तावन्न एच पीच्या इंजिनसोबत येतो आणि फोर सिलेंडर इंजिन आहे याचं, ज्याच्यामुळे आपल्याला व्हायब्रेशन खूपच कमी आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं फीचर म्हणलं तर बारा फॉरवर्ड आणि बारा रिव्हर्स, याचबरोबर शटल शिफ्ट गिअर आहे याच्यामध्ये, ज्यामुळे आपण ज्या गिअरमध्ये पुढे त्याच गिअरमध्ये मागे जाऊ शकता. तर अशा प्रकारे ट्रॅक्टरचा लुक आहे. पुढचं टायर जे आहे ते नऊ पाच चोवीसचं आहे आणि मागचं टायर सोळा नऊ अठ्ठावीसचं आहे. तर हे आपण बघू शकता एम आर एफचे टायर्स आहेत. आणि या ट्रॅक्टरमध्ये जसं की tractor हा फोर बाय फोरमध्ये आहे, याच्यामुळेच स्ट्रॉंग मडगार्ड दिलेला आहे, खूपच चांगल्या क्वालिटीचं. वेंट्स दिलेले आहेत गरम हवा बाहेर पडण्यासाठी इंजिनमधून. आणि याची जी डिझेल टँक कॅपॅसिटी आहे ती पासष्ट लिटरची आहे. त्याचबरोबर आपल्याला असे बॅजिंग मिळते एस सिरीजची. या ट्रॅक्टरमध्ये आपल्याला एल ई डी लाईट्स मिळतात मित्रांनो, L E D brake lights बघू शकता आपण. अशा प्रकारची डिझाईन आहे. याच्यामध्येच आपल्याला डी आर एल सुद्धा आहे कारसारखा. आणि हे मागे सुद्धा अशाच प्रकारच्या लाईट्स आहेत. अशा प्रकारची बॅकलाईट आहे रात्री काम करताना. आणि या ट्रॅक्टरमध्ये आपल्याला बावीसशे किलोची लिफ्टिंग कॅपॅसिटी आहे. आणि पी टी ओ पॉवर जसं की मी सांगितलं एकोणपन्नास एच पीची आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला डिस्ट्रीब्युटर वॉल सिस्टीम आहे, ज्याच्यामुळेच आपण हायड्रॉलिक नांगरासारखे इम्प्लिमेंट्स खूपच चांगल्या पद्धतीने चालू शकता. तर चला आपण आता वर चालू बघूया याचा. तर यात अशा प्रकारे आपल्याला व्ह्यू मिळतो. अशा प्रकारचं क्लस्टर आहे, diesel tank, R P M meter आणि टेम्परेचर मीटर. इथे आपल्याला हजार्ड लाईटचं बटन आहे. त्यानंतर हा आहे मेन फीचर जो की शटल शिफ्ट. पुढे केला तर पुढे जाणार, मागे केला तर मागे येणार कोणत्याही गिअरमध्ये. आणि हँडरेस्ट जी आहे ती खूपच स्मूथ आहे. आणि हे एस एल स्विच जे की डी आर एलसाठी आहे. आणि खाली चार्जिंग सॉकेट व स्टा स्टॉपचं जे स्विच आहे ते आहे. त्याचबरोबर अशा प्रकारचे हे पॅडल्स आहेत. आणि मेन हा याचा जो प्लॅटफॉर्म आहे तो फ्लॅट आहे, थोडा नॉर्मल बंप आहे याच्यावर आणि हाय लो मीडियममध्ये येतो हा.
हाय, लो, मीडियम असे तीन मोड्स आहेत आणि हे हँडब्रेक, त्याचबरोबर पी टी ओचा गिअर, ज्याच्यामध्ये आपल्याला रिव्हर्स पी टी ओ आणि पाचशे चाळीस असे आहेत स्पीड. आणि राईट हँड साईडला एक दोन तीन चार असे चार गिअर आहेत. रिव्हर्स गिअर खाली नाही, तो शटलमध्ये असल्यामुळे खाली ते नाही दिलेला. त्यानंतर आपल्याला या ट्रॅक्टरमध्ये डिफरेन्शियल लॉकसुद्धा आहे, ज्याचमुळे आपला जर ट्रॅक्टर चिखलात वगैरे फसला, निघत नसेल तर आपण याचा उपयोग करू शकता, ज्याच्यामध्ये चारही चाकांना सम सारखी ता पॉवर जाते. आणि हे पी सी आणि डी सीचे लिव्हर आणि मड मागच्या मडगार्डवरती आपल्याला बसण्यासाठी सुद्धा जागा दिलेली आहे, जे की कुशनिंग सोबत आहे. आणि इंडिपेंडंट पी टी ओचा गिअर. तर मित्रांनो, ही आहे Solis सत्तावन्न चोवीसची माहिती. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.